डोंबिवलीच्या राजकीय रंगमंचावर सध्या नवा खेळ रंगण्याच्या तयारीत आहे. धुराळा उडालाय, चर्चांचा भडीमार सुरू झालाय आणि तमाशा सगळ्यांच्या नजरेत भरतोय. कारणच तसं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात दोन महत्वाचे बंधू, दोन वेगवेगळ्या वाटांवर गेलेले ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येणार अशी जोरदार चर्चा आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे, जे कधी काळी एकाच विचारधारेच्या वडिलोपार्जित रस्त्यावर चालत होते, त्यांनीच वेगवेगळ्या वळणांवर स्वतःचा राजकीय प्रवास सुरू केला. पण आता या प्रवासात एक नवं वळण येतंय आणि त्याची पहिली चाहूल लागलीय डोंबिवलीतून. सूत्र सांगतात की दोन्ही पक्षांचे स्थानिक नेते गुपचूप गाठीभेटी घेतायत. याचं कारण एकत्र आंदोलन, एकत्र युती आणि भविष्यातली एकत्र ताकद. सध्या महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्यात. वातावरण तापलंय आणि या धगीमध्ये ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा म्हणजे पेटलेल्या चुलीवर टाकलेलं तेल. खासदार संजय राऊत यांनी या चर्चेला अधिकच धार दिली आहे. ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची चर्चा नाही, मी सांगतोय ते एकत्र येणार आहेत. हे शब्द म्हणजे निव्वळ राजकीय घोषणाच नव्हे, तर जनतेच्या मनात नवा आशेचा किरण देणारी ठिणगी होती. त्यांनी स्पष्ट केलं की राज ठाकरे यांच्यासोबत थेट चर्चा होईल आणि उद्धव ठाकरेंनीही या प्रयोगाला ग्रीन सिग्नल दिलाय. जर जनतेच्या मनात भावना असेल तर हा प्रयोग करून पाहायला हरकत नाही, असं उद्धव ठाकरे म्हणाले. म्हणजेच ही युती केवळ राजकीय हिशोबासाठी नाही, तर जनतेच्या आवाजावर आधारित असेल. लोकशाहीत याहून मोठं कारण असूच शकत नाही. डोंबिवली ही राजकारणात नवीन प्रयोगांची भूमी ठरतीये. याच ठिकाणी मनसे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये संवाद सुरू झालाय. एकत्र आंदोलन, एकत्र व्यासपीठ आणि कदाचित एकत्र लढाई, या सगळ्याच शक्यता चर्चेत आहेत. राजकारणात एक वाक्य प्रसिद्ध आहे, कधीच नको म्हणू नका. ठाकरे बंधूंची युती हे त्याचं उत्तम उदाहरण ठरू शकतं. महाराष्ट्रात यामुळे नवं राजकीय समीकरण तयार होईल की केवळ एक क्षणिक प्रयोग, याचं उत्तर भविष्यात मिळेलच. पण आजसाठी एक गोष्ट निश्चित, डोंबिवलीनं पुन्हा एकदा सगळ्याच राजकीय गणितांची मुळं हलवायला सुरुवात केली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.